प्रेग्नेंसीमध्ये नारळ पाणी प्यावं का? तर हो, प्रेग्नेंसीमध्ये नारळ पाणी पिणं खूप जास्त फायदेशीर आहे. पण जर तुम्ही या दिवसांमध्ये अधिक प्रमाणात पाणी पित असाल तर त्याचा परिणाम आरोग्यावर होऊ शकतो. मग नेमकं नारळ पाणी किती प्यावं, कधी प्यावं आणि याचे फायदे काय आहेत या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो प्रेग्नेंसीमध्ये नारळ पाणी कधी प्यावं? महिलांना प्रेग्नेन्सीत मॉर्निंग सिकनेस खूप जाणवतो. अशा वेळेस नारळ पाणी पिणं चांगलं आहे. तर अनुशापोटी नारळ पाणी चुकूनही पिऊ नका. दुपारी बारा वाजण्यापूर्वी नारळ पाणी प्या. दुपारी बारा वाजल्यानंतर नारळ पाणी चुकूनही पिऊ नका. तिसऱ्या महिन्यापासून गर्भाच्या मेंदूचा विकास व्हायला सुरुवात होते. या वेळेत पोषक तत्वांचा शरीराला पुरवठा होण्याची सर्वाधिक आवश्यकता असते आणि ही पोषक तत्व नारळाच्या पाण्यातून आई आणि बाळ दोघांनाही मिळतात. आता नारळ पाणी किती प्रमाणात प्यावं? प्रेग्नेन्सीमध्ये महिलांनी फक्त एक ग्लास पाणी पिणं हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पण जर महिलांनी जास्त प्रमाणात नारळाचं पाणी प्यायलं तर नक्कीच गर्भाला फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जास्त प्रमाणात पाणी पिऊ नका. आता हे नारळ पाणी फायदेशीर कसं? तर नंबर वन, बाळासाठी. नारळ पाणी अनेक खनिज जीवनसत्व असलेलं नैसर्गिक पेय आहे. म्हणून जर प्रेग्नेन्सीमध्ये तुम्ही हे पाणी प्यायलं तर बाळाला पोषण मिळतं. यामुळे गर्भातील बाळाचा विकास व्हायला मदत होते. नंबर दोन, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. प्रेग्नेन्सीमध्ये स्त्रियांना थकवा जाणवतो, वीकनेस जाणवतो. यावेळेस महिलांना उलटी सुद्धा होते. अशा वेळेस नारळ पाणी उपयुक्त ठरतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला मदत करतं. नंबर तीन, बद्धकोष्ठता समस्या दूर होते. प्रेग्नेन्सीमध्ये जर बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर नारळ पाणी प्यायल्यामुळे हा त्रास कमी व्हायला मदत होते. नंबर चार, वजन नियंत्रित राहतं. नारळ पाण्यामध्ये कॅलरीज नसतात. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबरचं प्रमाण जास्त असतं. म्हणून नारळ पाण्यातील या घटकांमुळे प्रेग्नेन्सीमध्ये महिलांचं वजन नियंत्रणात राहायला सुद्धा मदत होते. So that's all. या व्हिडिओमधून आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.